नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी मार्केटमध्ये कोबी मंचूरीयन मिळतात त्याच पद्धतीचे मस्त असे कुरकुरीत कोबी मंचूरीयन घरी कसे बनवायचे ते पाहतोय. तर बनवायला अतिशय सोपी आणि चवीला एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. कोबी मंचूरीयन बनवण्यासाठी इथे मी साधारण 300 ग्रॅम वजनाचा हा कोबी घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ह्या कोबीचा रंग जो आहे तो थोडासा हिरवा असा आहे. खूप पांढरा रंग असलेला कोबी जो आहे तो शिळा असतो. अशा पद्धतीचा थोडाशी चकाकी असलेला आणि थोडा हिरवा रंग असलेला कोबी आपल्याला इथे वापरायचा आहे. ह्यापासून बनवलेले कोबी मंचूरीयन चवीला एकदम टेस्टी तयार होतात. कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. कोबी तुम्ही लहान मोठ्या कोणत्याही किसणीने किसून घेऊ शकता किंवा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. मंचूरीयन बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेला जर कोबी असेल तर साधारण 2 तासासाठी तो आपल्याला बाहेर काढून ठेव, नंतर तो आपल्याला वापरायचा आहे. इथे आपला कोबी किसून झाला. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यासोबतच इथे मी थोडंसं किसून घेतलेला लसूण घातलेला आहे आणि अर्धा इंच किसून घेतलेलं आलंसुद्धा घातलं. ह्याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरू शकता. ह्यामध्ये कलरसाठी आणि थोडासा तिखटपणा येण्यासाठी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकून घेतली. तर मंचूरीयन बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे सोया सॉस. तर इथे मी 1 चमचा एवढा सोया सॉस टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कोबीमध्ये छान मिक्स करून घेतल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही ह्यामध्ये आपोआप पाणी सुटायला लागतं आपण मीठ टाकल्यामुळे आणि सोया सॉससुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे ह्यामध्ये हलकंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. तर हे छान मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा टाकून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मैदा वापरला तेवढाच आपल्याला इथे कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरायचं आहे. दोन्हीचं जे प्रमाण आहे ते इथे आपल्याला समान वापरायचं आहे. तर इथे मी लहान वाटी भरून मैदा आणि त्याच वाटीने 1 वाटी एवढा कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे. आता कॉर्नफ्लोअरमुळे काय होतं, मस्त ह्या मंचुरियनला कुरकुरीतपणा येतो आणि मैद्यामुळे छान असं बाइंडिंग येतं, त्यामुळे दोन्ही आपल्याला समप्रमाणात वापरायचे. कॉर्नफ्लोअर नसेल तर मिक्सरला बारीक करून पोहे वापरू शकता किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे, तरीसुद्धा हे मिश्रण जे आहे ते थोडंसं मला पातळ वाटत आहे, त्यामुळे इथे मी पुन्हा 1 चमचा एवढा कॉर्नफ्लोअर आणि त्यासोबतच 1 चमचा एवढा मैदा वापरलेला आहे. आता पुन्हा हे छान मिक्स करून घेतलं. फक्त ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे, खूप पातळ नको किंवा खूप घट्टसुद्धा करायचं नाही, अगदी ह्याला बाइंड येईल असंच आपल्याला हे मिश्रण तयार करायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही, अशा पद्धतीने आपण जशी भजीचं पीठ तयार करतो त्या पद्धतीचं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. साईडला इथे मी अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण थोडंसं मिश्रण टाकून पाहिलं तर अगदी पटकन ते वरती आलं, म्हणजेच तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण हे मंचूरीयन बनवून घेऊया.
तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी स्लो करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला आपण जशी भजी बनवतो ना अगदी त्या पद्धतीने हे मंचूरीयन बनवून घ्यायचे आहेत. खूप मोठे नाही किंवा खूप लहान नाही, मध्यम आकारामध्ये इथे मी मंचूरीयन बनवून घेतले. आता हे कढईमध्ये जे तेलाचे बुडबुडे दिसत आहेत ते पूर्णपणे कमी होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे याची बाजू पलटेल असं आपल्याला हे चमच्याने हलवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही जसजसं हे मंचूरीयन तळत जातील तसतसं जे तेलाचे हे बुडबुडे आहेत ते कमी व्हायला लागतात. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची. स्लो फ्लेमवरती छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे. तर जर आपण गॅस मोठा ठेवून जर हे मंचूरीयन तळले तर वरून ते तळल्यासारखे दिसतील, पण आतून मात्र ते कच्चे राहतात. त्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती हे मंचूरीयन छान तळून घ्यायचे आहे. साधारण एक बॅच तळण्यासाठी 5 ते 6 मिनिट एवढा वेळ लागतो. मस्त असे कुरकुरीत मंचूरीयन आपले इथे तयार झाले. अगदी 20 रुपयाच्या कोबीच्या गड्ड्यामध्ये प्लेटभर आपले कोबी मंचूरीयन तयार होतात आणि एकदम टेस्टी होतात. जसे मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे हे मंचूरीयन घरीसुद्धा तयार होतात. तर ह्या पद्धतीने कोबी मंचूरीयन घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.